संपूर्ण राज्यामध्ये उन्हाचा तडाखा वाढत असताना विद्यार्थ्यांच्या परीक्षांबाबत राज्य सरकारने केलेले नियोजन हे बदलण्याबाबत पालक आणि शिक्षक वर्गातून मागणी होत आहे. मात्र राज्य सरकार आपल्या निर्णयावर ठाम असून त्या संदर्भाने शिक्षण विभागाने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. विद्यार्थ्यांना सरबत द्या, पण परीक्षा मात्र उन्हातच घ्या. राज्यात उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत असून विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने शासनाने काही महत्त्वपूर्ण उपाययोजना सुचवल्या आहेत. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभागाने निर्गमित केलेल्या परिपत्रकानुसार शाळांमध्ये विद्यार्थ्यांना ताक, सरबत द्यावे, शाळा सकाळच्या सत्रात भरवाव्यात, तसेच उष्माघातापासून बचावासाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात असे निर्देश देण्यात आले. मात्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने इयत्ता पहिली ते नववीच्या परीक्षांचे वेळापत्रक कायम ठेवले असून त्यात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. लहानग्या विद्यार्थ्यांवर उन्हाच्या परीक्षेचा ताण. एकीकडे उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा फेब्रुवारी मार्च महिन्यात घेतल्या जातात, तर दुसरीकडे अगदी पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांनाही एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात परीक्षा द्यायला लावणे कितपत योग्य आहे असा प्रश्न निर्माण झाला आहे. एप्रिल महिन्यातील कडक उन्हात लहानग्या विद्यार्थ्यांना परीक्षा द्यायला लावणे अन्यायकारक आहे असे शिक्षक संघटनांचे मत आहे. त्यामुळे या वेळापत्रकाला मोठ्या प्रमाणावर विरोध होत आहे. तर आता तरी वेळापत्रकात बदल करा. उन्हाच्या तीव्रतेने वाढता प्रभाव, शाळांमधील अपुऱ्या भौतिक सुविधा, विद्यार्थ्यांचे वय आणि आरोग्य या गोष्टी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने परीक्षा वेळापत्रक ठरवताना लक्षात घ्यायला हव्या होत्या. आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिलेल्या सूचनांची दखल घेऊन आता तरी परीक्षा वेळापत्रकात बदल करावा असं लीलाधर ठाकरे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती नागपूर यांनी म्हटलं आहे.